बितर तक डाकोय कोई खंती देता सुबलना सुतलना सुबल कौन बेनारो पायलते या कोण पार्टी ती खंयच्यान आयिल्लेली आय यू न एजॅक्टली फ्रॉम वेर यार म्हणजे हें काम बरें नॉपी सो ते थंय भायरूच आसून तेंचें कितें डिस्कशन जावं कितें तरी प्रोब्लम जालो तेंच्या भितर कितें जालें तेकाय खबर ना म्हाकाय खबर ना सो आफ्टर ते विथ दे डिस्कशन एवरीथींग स्टार्टर्ड एकामेकाच्या अंगार चडपाक लागले नॉर्थ डूस्ट नींग तुमकां ते अननोन आसलें म्हणजे तें कितें अनपेक्षीत आसूं अपेक्षीत बिकॉज आमचे म्हणजे तेंच्या भितर कितें जालें तें आमी सांगपाक शकना सो लेट so दीस ओ कूल डाउन अ बिट सध्या पहिली गावनी नो मार्केट तुम्ही किरे गेले पोल्युशन कंप्लेंट केली की मेन ऑफिस आऊले आंगाशीले धागुरतले होते सो होते सो येता म्हटल्यावर त्यांनी कंप्लेंट बी करून पोलीस स्टेशन सगळे पोलीस बी نيून दे हैव ऑलरेडी टेकन द पेपर सो आता थोय त्यांची मेडिकल बी टाकले त्या बाय हांगा जो डॅमेज इज दगडाले साठी पंचनामा करपाक देवी सेंड समरना बर तुम्ही तुमच्या एड ऑफिसात कळलेय

तेन्ना कितें हांव लक्ष दिवना जेन्ना एका म्हाका धुकल लागलें तेन्ना हांव भायर पावलो हां मागीर कितें मोट पोट जालें म्हण ती पार्टी खंयसली गो गोवन पार्टी एड्रेस गोंयचो गोंयचो आसा आनी ते कित्या खातीर म्हणून आयिल्ले ते आर टी अपील आसले आरटी आय अपील आसले ते दोन एक्टिविस्ट पार्टी आसलेली आमचो सेक्रेटरी पी आय ओ आनी एक मोरजी आमच्या हांगासले जे स्टाफाक कोणाक कितें मार जोड अशें कितें जालें म्हणजे कांची बीन उसाळ्ळे कितें पोटपोट कित्याक प्रत्येक जण पळाले किंवा कोणचे काची बसत त्यांचे किती आले इश्यू पर्सनल इश्यू तो नॉट रिलेटेड टू जे आता जे त्यांच्यानी जे मोडतोड केल्या पण ती हातीनच केला की त्यांच्याने किती हातीन मी किती आले पळवलं की हा माझे फायली काल तिथं बाहेर सरले ते आता ऑफिसाची डॅमेज किती झाल्या डॅमेज जी बाहेर झाले ती बाबा विजूर झाला किती किती झालं ओके त्याच्या उपरांत तुम्ही पोलिसांनी कळेल कोणी एकटे स्टाफान फोन केला त्यांच्यानी केलं दोन्ही पार्टीने केलं हां मग त्यांच्या सोमतेच्या त्यांना दोन्ही पार्टीं गेल्यात हा कोणीतरी फोन केला पार्टी खेळली तरी फोन केला इन्फॉर्म आमचे केले पंधर एक पाच मिनिटात पवली ती हिंदी उलय हां हिंदी हा दोन्ही पार्टी एक एक हां पंचायत सेक्रेटरी सचिन धावस्कर मारला पंचायत सेक्रेटरी मोरजे मोरजे पंचायत हा काम पेपर त्या जेणे मार्ला म्हणता पण माझे नाव मेटले न जी पार्टी सांगा नमस्कार आम्ही आता आसा ओ मामलेदार ऑफिसाच्या बिल्डिंगच्या सकल एक आत्ता जो इन्सिडंट झाला त्याची थोडक्यात माहिती देऊन सो की डी ओ जे ऑफिस असतात त्या बि डीओ ऑफिस कोणीतरी आरटीआय मागित मागलेली आणि आरटीआय मागलेली म्हणून दोनही पार्टी थंय आली एक पार्टी असली ती सेक्रेटरी असलेली मोरजे पंचायतीचं प्रकार इशू आसलो आणि त्याच्या खातीर जी पंचायतीचो सेक्रेटरी धाऊसकर म्हणून असा आणि दुसरे जे दोग जाण जे त्याच्या एड्रेसाचेर नाव असा एक्चुअली मोरजे म्हणून पूण ते दिल्लीवाले हिंदी उलय आणि त्यांच्या भीतर कितीतरी तरी झाले आणि ऑफिसानच झगडी जावपाक स्टार्ट केली आणि झगडी इतली वाढली की तर बिडिओचे ऑफिस एंटायर फोडले गेले आम्ही बिडिओ जी आला बिडिओ मॅडमीकडे उलय की एक्झॅक्टली सिट्युएशन किती आणि किती झाले काय म्हणून सो ताणी म्हटले की आपण ऑफिसांसले आपण धारगळी असले पण ज्यांना कळ्ले आपण त्यांच्याने अशी इन्फॉर्मेशन दिली की त्या दोघां भीतरच झगडी हो झाली आणि ऑफिसची तोडफोड झाली विषय किती तो काही खबर ना पण आज जो विषय जो, जो तो आज वाले जे हंगले जे जमनी जे विकतात आणि ताचो परिणाम म्हणून ह्या अशा पद्धतीची आज जो इतपर्यंत ऑफिस फोडी पर्यंत प्रकार घडत आयज जर आम्ही अशाच पद्धतीचे दिल्लीवाल्यांक जर जमणी विकपाक लागले भायल्या लोकांक जर जमणी विकपाक लागले जाल्यार ताचो परिणाम आयज जर ऑफिसांत जो घडलो तर घरान फाल्यां सकाळी घुसोन सुद्धा मारूक शकता अशा पद्धतीचे इन्सिडंट या पेडणे तालुक्यात जावंक शकता सो खातीर सगळ्यांक म्हणजे आता ह्यो एक, एक जस्ट सुरुवात असा आणि हाच्या फुडें कितें जातले हे सांगू येना सो त्यामुळे असे दिसतं की पेडणेकरांनी आपले जमनी शाबूत दवरुचे ह्या भायल्या लोकांक आणि स्पेशली दिल्लीवाल्यांक जी प्रॉपर्टी असते ती विकची नाही जर विकली जर अशा पद्धतीचं इन्सिडंट जो हंगा घडलो घडला ह्या पुढे आणखी मोठ्या प्रमाणात घडवू शकता पेडण्याच्या विनोद मेथड